नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home ह्या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आज सहजच गार्डनमध्ये गप्पा मारता मारता आमच्या सगळ्या मैत्रिणींचा एक विषय निघाला की साड्या. आता तुम्ही म्हणणार काय मॅडम आज परत साडी का? हे बघा, साडीवरती आपले विविध विषय निघू शकतात. म्हणजे काय फॅशन शो असेल किंवा एवढ्या साड्यांचं काय करायचं, ह्याच्या साड्या त्याच्या साड्या, साड्या का नेसाव्यात, साड्या नेसू नयेत, कधी नेसू नयेत वगैरे वगैरे खूप सारे विषय होऊ शकतात. आणि त्याविषयीच मला आज एक विषय सहज आमचा सगळ्यांचाच बोलण्यात निघाला, तो म्हणजे मेल्यावरती साड्या काय करायच्या त्यांच्या. तर वाटलं की तसा विषय हा काहीच नाही त्या विषयात ना. तुम्ही म्हणत असताना कोणतरी एक जण केली होती कमेंट की मॅडम तुमच्या व्हिडिओजमध्ये काहीच कंटेंट नसतो, मग त्यामुळे लोक तुमच्या साड्या बघतात, ड्रेस बघतात आणि त्याला छान म्हणतात. Thanks हां, साड्यांना माझ्या thank छान म्हटलात तुम्हीसुद्धा, त्याबद्दल thanks बरं का. <laughs> अहो, ज्या बायका साड्यांविषयी बोलणार नाही त्यांना नॉर्मल नाही हो म्हणता येत. बायकांनी साड्यांविषयी बोललंच पाहिजे. बायकाच काय, साडी नेसलेल्या बाईकडे बाईच बघते असं नाही, तर पुरुषांचं सुद्धा साडी नेसलेल्या स्त्रीकडे लक्ष असतं, साडीकडे लक्ष असतं. कशी साडी आहे, काय आहे, कशी नेसली आहे. अगदी तुम्हाला सांगते, जेव्हा साडीतली बाई तुम्ही बघता तेव्हा त्या बाईच्या चेहऱ्याकडे लक्ष नसतं कुणाचंही, फोकस असतो सगळा साडीकडे. कोणती साडी नेसली आहे, कशी साडी नेसली आहे, अगदी असाच. त्यामुळे साडी हा बायकांच्यासाठी हा अतिशय प्रेमाचा आणि जिव्हाळ्याचा विषय. सहज बोलता बोलता माझी एक मैत्रीण म्हणली की तिची बहीण नऊवारी साड्या नेसायची, पंच्याहत्तरी झाली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ती गेली. आणि तिच्या पंच्याहत्तरीला म्हणून जवळजवळ बारा पंधरा नऊवारी कचकचीत साड्या आलेल्या आणि दुसऱ्या दिवशी ती गेली. मग काय करायचं तेवढ्या साड्यांचं? सुनेला हे प्रश्न पडतो ना, एवढ्या साड्या, नऊवारी साड्या, नव्या कचकचीत साड्या काय करायचं? पण बोलता बोलता सहज निघालं की तिनं त्या साड्यांचं काय केलं नंतर कळलंच नाही. आणि हल्ली नऊवारी साड्या कोणी नेसत नाहीत, त्यामुळे कोणी मागितल्या पण नाही. पण त्या साड्या जर का सगळ्यांना बहिणी बहिणींच्यात वाटल्या असत्या, म्हणजे ती जी त्या ज्या वारल्या त्यांच्या बहिणींना दिल्या असत्या, तर नक्कीच त्यांनी त्याचं काहीतरी आवडीनं केलं असतं, आठवणीनं, आठवण राहावी म्हणून. एवढं मात्र अगदी खरं आहे बरं का. आता एखाद्या बाईच्या साड्या गेल्या, म्हणजे बाई गेली, तर तिच्या साड्यांचं काय करायचं? असं सगळेजण कोणी मेलेल्या व्यक्तीचं ना असं सगळेच कपडे बिपडे वापरतात असं नाही.
मनाला चांगलं वाटत नाही, त्याच्यासाठी प्रेमच असावं लागतं. तुम्हाला मी माझ्या आईचंच सांगते. माझी आई जोपर्यंत होती ना तोपर्यंत तिला अशा साड्या आपल्या कोणी म्हटलं तिला की मामी ही साडी छान आहे, मावशी ही साडी छान आहे, आत्या ही साडी छान आहे, काकू ही साडी छान आहे, की लगेच ती ती जी साडी असायची ती त्या दिवशी ते फंक्शन झालं की दुसरी साडी स्वतःच्या तिच्या बॅगेमध्ये एक साडी कायम असायची बरं का. ती काय म्हणायची की आपण प्रवासात जातो, काही वेळेला आपल्याला बाथरूमला वगैरे होऊ शकतो, तर त्यामुळे आपल्याजवळ एक एक साडी एक्स्ट्रा पाहिजे, एक साडी एक परकर तिच्याकडे कायम असायचं. तर ती लगेचच कोणी तिला म्हटलं की ही साडी खूप छान आहे, आवडली, तर लक अक्षरशः तुम्हाला सांगते ती साडी ती त्यांना ज्या ज्या व्यक्तीला आवडली आहे ना त्या व्यक्तीला ती साडी द्यायची. जाताना ती साड्या साध्या साडीत जायची. दुसरी तिच्याकडे साधी साडी, तिची साधी साडी म्हणजे सुद्धा मस्तच असायची. तिला बाद साड्या नेसायला आवडायचं नाही, छानच साड्या नेसायची ती. तर हा माझ्या आईचा स्वभाव होता. आणि माझी आई वारली. आई वारल्याच्या दुसऱ्या दिवशी सगळ्याजणी जमल्या, कारण की ते राखेचा वगैरे कार्यक्रम असतो. राखेचा कार्यक्रम झाला, सगळेजण घरी आले. आमच्या लोकांमध्ये फक्त पुरुषच, काही सिलेक्टेड पुरुष जातात राखेच्या कार्यक्रमाला, बाकी कोणी जात नाहीत, बायका कोणी जात नाहीत, बायका घरातच असतात. मग तो कार्यक्रम झाला आणि नेमकं काय होतं माहिती आहे का, त्या दिवशी गुढीपाडवा होता दुसऱ्या दिवशी. मग सगळेजण आवरूनच आले होते घरी, कारण की राखेचा कार्यक्रम सकाळी झाला होता. मग नंतर दुपारनंतर सगळ्याजणी माझ्या बहिणी वगैरे ओळखीचे वगैरे सगळे भेटायला आले होते. तर माझ्या बहिणी म्हटल्या की ताई तू त्या साड्यांचं काय करणार आहेस? मी म्हटलं काय करावं असं तुम्हाला वाटतं? ते म्हणते आमच्या आमच्या काकूवर, आमच्या आमच्या मावशीवर सगळ्याजणी म्हणायला लागल्या की खूप प्रेम होतं, तर आम्हाला तिची आठवण म्हणून साडी चालेल. मी म्हटलं अगं आई असताना आठवणी म्हणून तुम्हाला साड्या देतच होत्या की. तर नाही म्हटल्या. मग मी म्हटलं की ठीक आहे, हे कपाट, ह्या कपाटामध्ये फक्त मी त्यातल्या दोन ते तीन साड्या ज्या होत्या ते तेवढ्याच मी मला ठेवून घेतल्या. मी म्हटलं असू दे त्या, म्हणजे गौरी गणपती जेव्हा असतात तेव्हा माझ्या आईला देवाचा खूप हे होतं, नाद होता म्हटलं तरी चालेल. तर त्यामुळे मी म्हटलं काही देवाचं करायचं असेल तर मी ह्या एक दोन तीन साड्या घेते, बाकीचं म्हटलं तुम्हाला काय करायचं ते करा. आईचे साड्या, ब्लाऊज, स्वेटर्स सगळ्या त्या कपाटामध्ये सगळं ठेवलेलं होतं. मी म्हटलं हे कपाट ही किल्ली काढून दिली, तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या. आणि तुम्हाला सांगते अगदी सांगण्यासारखी गोष्ट आहे, त्याच्यात माझ्या आईनं, बायकांना सवय असते ना अशी साडीच्या खाली असं काहीतरी ठेवायचं, आईने एक मंगळसूत्र ठेवलं होतं स्वतःचं. तर ते मंगळसूत्र माझ्या बहिणीने आणून दिलं. म्हटली हे घे, हे तू तुझ्याकडं ठेव, बाकीचं आम्ही घेतो. कौतुक आहे ना खरं तर ह्या गोष्टींचं, म्हणजे ॲप्रिशिएट करायलाच पाहिजे त्या सगळ्या गोष्टी. ते मंगळसूत्र आजही माझ्याजवळ आहे. माझी आई जाऊन आता जवळजवळ पंधरा वर्ष झाली, पण मी काय ते मोडवलं वगैरे नाही, कारण की ती आईची आठवण आहे माझ्या. आई म्हणजे देवीसारखी आहे माझ्यासाठी. आई, सासू या दोघी माझ्यासाठी खरोखर देवतुल्य आहेत मला त्या.
तर त्या त्या ज्या साड्या होत्या त्या साड्या सगळ्यांनी साड्या, ब्लाउजेस सगळं म्हणजे, आणि माझी एकदम मॅचिंग घालायची. तर सगळ्या गोष्टी सगळ्या माझ्या बहिणींनी वगैरे कॉटनच्या साड्या होत्या. तर एक बै बहीण माझी प्रोफेसर, ती म्हणली मी सगळ्या कॉटन घेऊन जाणार आहे हां. तर सगळं त्यांनी वाटप केलं, सगळं घेऊन गेल्या. कपाट सगळं रिकामं. एवढा खरंच तुम्हाला सांगते की मेलेल्या व्यक्तीचं कुणी एवढं आनंदाने नेत नाहीत. म्हणजे त्यासाठी ती मेलेली व्यक्ती खरोखर खूप प्रेमळ असावी लागते आणि तिच्याशी बॉन्डिंग खूप चांगलं असावं लागतं. आणि आणि एक माझी आई नेहमी म्हणायची ना की आपण जिवंत असेपर्यंत सर्व वस्तू सगळ्यांना द्याव्यात. आज आमचं जेव्हा बोलणं निघालं तेव्हा असंच झालं, आपल्या साड्यांचं आपल्या कपड्यांचं काय होणार, दागिन्यांचं आणि पैशांचं काय, हे सगळे वाटप करून घेतील, पण आपल्या कपड्यांचं काय होणार कोणास ठाऊक. कारण आपले कपडे आता ट्रेंडिंगमध्ये नाहीत. पूर्वीच्या साड्या, पूर्वीचे कपडे ते काय ट्रेंडिंगमध्ये नाही ना. तर त्यामुळे काय होणार कुणास ठाऊक. मग दुसरी लगेच म्हणली आहे तोपर्यंत वापरा, कुणाला आवडलं तर देऊन टाका, पण आहे तोपर्यंत वापरा. आपण बाद बाद कपडे वापरत राहतो, नवीन नवीन ठेवून देतो. तसं नका करू, नवीन कपडे आधी काढा, ते जुने करा आणि मग आत ठेवा, नाहीतर कुणाला तरी देऊन टाका. कारण आपल्या कपड्यांची काही व्हॅल्यू असणार नाही. अगदी ब्लँकेटसुद्धा हल्ली कोणी आप साड्यांचं करत नाही, गोधड्या ज्याला म्हणतो, कारण हल्ली रेडीमेड ब्लँकेट्स विकत मिळतात, इतकी सुंदर सुंदर असतात ती, तर त्यामुळे तेही कोणी वापरत नाहीत. हल्ली दुपटी बिपटी हे सगळ्या गोष्टी रेडीमेड मिळतात, त्यामुळे त्याच्यासाठी वापरता येतच नाहीत हे कपडे. तर म्हणून जोपर्यंत तुमच्या तुम्ही आहात तोपर्यंत ते कपडे वापरून घ्या. असाच आमचा आज बोलता बोलता निघालो. आणि एक तुम्हाला सांगायचं, एक आठवण अशीच आमच्या पाहुण्यांच्यातलीच, उगाच नाव नाही घेत, तर आमचेच एक पाहुण्या वयस्क नऊवारी साडी नेसणाऱ्या वारल्या वारल्या त्यांनासुद्धा त्या शाळेमध्ये हेडमास्टर होत्या, त्यामुळे चांगल्या साड्या असायच्या तेव्हा त्यांच्या, सगळ्या छान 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 साड्या असायच्या. आणि त्या सा त्या वारल्यानंतर त्यांच्या साड्यांचं काय करायचं इतका प्रश्न पडला त्यांच्या सुनेला. अर्थात ज्या वारल्या त्यांना सख्ख्या बहिणी होत्या, त्या काही नऊवारी नेसणाऱ्या नव्हत्या, पण बहिणीच्या प्रेमाने त्यांना असं वाटलं की त्या ज्या साड्या आहेत त्या आम्ही रात्री झोपताना पांघरून घेऊ, उशाला घेऊ, उशी करू त्याची, उशाला घेऊ. आणि म्हणून त्यांनी सहज बोलून दाखवलं की आमच्या बहिणीच्या ज्या साड्या आहेत नऊवारी साड्या, त्या आम्हाला दे. त्यांनी त्यांच्या सुनेला सांगितलं, त्या तू आम्हाला दे, एक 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 आम्हाला दे, आम्ही सगळ्याजणी आनंदाने तिची आठवण म्हणून ठेवू, आम्हाला आमची बहीण देवीसारखी होती, आमचं तिनं सगळं केलेलं आहे. आवाज खूप येतोय पण असू दे आता.
तर तुम्हाला सांगते, त्या बहिणीच्या सुनेन म्हणजे त्या ज्या वारल्या होत्या त्यांच्या सुनेनी हू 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 म्हटली. दहावा दिवस झाला, दहा दिवस सगळ्याजणी तिथं राहिल्या होत्या, दहावा दिवस झाला, चौदावा दिवस गोड जेवण झालं आणि त्यानंतर दुपारनंतर ती पटकन कुठे निघून गेली, आत्ता येते सांगते म्हणून. सगळ्याजणी शेवटी आपापल्या गावाला निघून गेल्या आपल्या वेळेप्रमाणे. ती निघून गेली आणि एकही साडी तिनं कुणाला दिली नाही आठवण म्हणून. आणि नंतर तिनं त्या साड्यांचं काय केलं कुणास ठाऊक. हे बघा, त्या साड्यांचं काय नुसतं हल्ली तुम्ही त्याच्यावर भांडीसुद्धा घेऊ शकत नाही, कारण की वापरणारं कोणतरी पाहिजे ना. पण अशी इतकी काही वेळेला काहींची वृत्ती असते, काय म्हणजे मला कळत नाही. असंच माझ्याही बाबतीत एकदा झालं होतं बरं का. माझा पहिलाच ह्याला मला परदेश माझी पहिलीच वारी होती एक पंचवीस वर्षापूर्वी. आणि मग त्यामुळे सगळेजण म्हणत होते ना की परदेशात आपल्याकडचे स्वेटर चालत नाही, तिकडे खूप थंडी असते, असं तसं वगैरे. आणि मी नोव्हेंबर महिन्यातच पहिली माझी परदेशवारी होती युरोपमध्ये. तर मग त्यामुळे माझी जी एक बहीण म्हणूया जी जाऊन आली होती, मग तिच्याकडे कपडे होते तसे, म्हणजे तशा सा ड्रेसेस होते, म्हणजे तेव्हा असे थर्मल बिर्मल असं सगळीकडे मिळत नव्हतं. तर त्यावेळचे जे तिच्याकडं जाऊन आलेले स्वेटर्स होते, तर मी काय म्हटलं तिला की तू मला त्यातला एक स्वेटर देशील का? हो हो देईन की, म्हणली, हो देईन की, ये माझ्याकडं मी देते बरं का. तिला काय वाटलं नाही मी खरंच येईन म्हणून, कारण की मी सुद्धा खुळ्यासारखं पाच तास प्रवास करून तिच्याकडे गेले. किती वेडेपण आहे बघा, कारण त्यावेळेला सगळ्या गोष्टी मिळत नव्हत्या हो सगळीकडे पंचवीस वर्षापूर्वी. गेले आणि त्या दिवशी ती म्हणली हां शोधून ठेवते थांब, शोधून ठेवते थांब. अख्खा दिवस गेला, संध्याकाळी माझी परत निघायची वेळ झाली. तर ती म्हणली मी तुला पोस्टाने पाठवून देते बरं का, कारण की आत्ता सापडतच नाही आहे, आम्ही ना घराला रंग लावला आहे, त्याच्यात कुठे ठेवला आहे माहीत नाही. एवढं वाईट वाटलं ना, एवढं वाईट वाटलं, अरे काय ही पद्धत आहे वागायची. आणि एवढं करूनसुद्धा त्याच्यानंतर तिनं नुसतं सगळ्या गोष्टी ठेवूनच दिल्या असतील ना. असा स्वभाव एकेकाचा. पण त्यानंतर मी तुम्हाला सांग आणखीन एक तुम्हाला सांगते की माझ्या सासूबाई वारल्या, माझ्या नंदुबाईंनी त्यांचं सगळं कपाट मोकळं केलं. दहाव्या दिवशी सगळं सुतक वगैरे संपलं, सगळ्या ते क बॅगा भरभरून त्यांचे सगळे सगळे साड्या बिड्या ज्या होत्या, ब्लाऊज परकर सगळं होतं, ते सगळं भरलं. आणि आम्ही दहाव्या झाल्यावरती त्या ठिकाणी आम्ही सगळे पाहुणे आलेले होते आणि अर्थातच माझ्या सासूबाईंच्या बहिणी होत्या, त्यांच्या मुली होत्या, भाच्या होत्या, पुतण्या होत्या. कुणाला काय हवं असेल तर घ्या म्हणून आमच्या नंदुबाईंनी सगळ्यांच्या समोर सांगितलं. आणि त्याच्यातले त्याच्यात चांगल्या चांगल्या साड्या होत्या, साध्या साड्या होत्या, घरात नेसायच्या साड्या होत्या, परकर होते, ब्लाऊज होते, स्वेटर्स होते वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे, गोधड्या होत्या. सगळ्यांनी आवडीनं घेतलं. का तर आम्हाला आठवण असू दे, आम्हाला आठवण असू दे म्हणून.
म्हणजे असंही करणारी माणसं आहेत, अशीही करणारी माणसं आहेत. आपल्याला अगं आहे ना घातलेलं, अशी ही सगळी माणसं आहेतच ना. तिथं आहे की तो डबा भरलाय ना, तो भरून ठेवलाय ना. तर ते असे सगळे अनुभव असतात. त्यामुळे माणसं गेल्यावरती त्यांच्या कपड्यांचं काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. आणि सगळ्यांच्याच काही भावना अशा बॉन्डिंग नसतं, त्यामुळे वापरायला लोकांना आवडत नाही. सोनं नाणं वापरतात, पैसे वापरतात, हो ना. सोनं नाणं आणि पैसे मेलेल्या माणसात चालतंय ना, चालतंय, पण कपडे शक्यतो नाही.
पण शक्यतो ज्याला गरज आहे त्याला चालतंय.
गरज आहे त्यांना आणि माहीत नसेल, मेलेल्या व्यक्तीचं माहीतच नसेल तर घेतात, पण नाहीतर शक्यतो कोण वापरायला बघत नाही, होय की नाही. त्यांना ते असं हे वाटतं. अशा सगळ्या ह्या गोष्टी आहेत. मला ह्या तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटल्या. तुम्हीही तुमचे जे काही कमेंट्स असतील ते त्यामध्ये लिहा की काय करायला पाहिजे या सर्वांचं. आणि खरंच ते काय अशुद्ध असतं का? नाही ना. एवढं अशुद्ध माणूस गेला म्हणून काय त्याच्या वस्तू अशुद्ध असतात का? नाही हो. पण तरीसुद्धा असा मनात, हे सगळे मनाचेच भाव आहेत. तुम्हीसुद्धा तुमच्या कमेंट्स लिहा. आणि तुम्ही म्हटलात त्याप्रमाणे आजचा हा ड्रेस कसा आहे हे पण सांगा, कारण की आपण बायका आहोत, साड्यांबद्दल ड्रेसबद्दल आपण बोलणारच, ज्वेलरीबद्दल आपण बोलणारच, आणि तसं बोललंच पाहिजे. काल काय उशिरा आलीस काय गं? का गं दीड वाजला तरी हे आली नाहीस म्हणून हे सांगत होते.